महाराष्ट्र माझा हृदयात महाराष्ट्र नजरेत कोकण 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 आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे तुम्ही मोठ्या उत्साहात या ठिकाणी किल्ल्यावर चाललेला काय सांगाल छत्रपती अ... शिवाजी महाराजांचं एकमेव असलेलं शिवराजी मंदिर शिवराजेश्वर मंदिर हे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहे आणि अरे संभाजी महाराजांपासून या ठिकाणी शिवजयंती त्यावेळीसुद्धा साजरी झाली होती आणि म्हणजे शाहू महाराज संभाजी आणि राजाराम महाराज आणि ते मंदिर स्थापन केल्यानंतर आपण बघित असाल की मंदिरामध्ये दरवर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अनेक शिवप्रेमी आणि महाराष्ट्रातले शिवज्यो घेतनं घेऊन जातात आणि आम्ही पण दरवर्षीप्रमाणे या यावर्षीसुद्धा शिवजयंती उत्साहात आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर शिवराजेश्वर मंदिर करणार आहोत आणि आमचे सर्व शिवसैनिक आहेत ते पण त्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील इतकं जो खेळ घेऊन जाणाऱ्या सगळे शिवभक्त आमच्या मनापासून शिवजयंती शुभेच्छा राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आज त्याची पुन्हा पायाभरणी या ठिकाणी होते काय सांगाल खरं तर दुर्दैवाने गेल्यावेळी जो राजकोट किल्ल्यावर पोहोचला होता त्याचं काम एक गोष्ट झालं पहिल्या पहिल्यापासून लोक सांगत होते त्यामुळे तो दुर्दैवाने पडला आणि आज पुन्हा एकदा त्या ठिकाणी नवीन शुभारंभ होतोय ते महाराजांचे जे स्मारक आहेत ते अत्यंत चांगलं व्हावं मजबूत व्हावं आणि त्यासाठी मालक विभागाने किंवा महाशासनाने लक्ष द्यावे त्यामध्ये गेल्या कुठलाही भ्रष्टाचार होऊ नये आणि त्यामध्ये आम्ही पण आमच्या पद्धतीने त्यांना सहकार्य मार्गदर्शन करणार आहोत आणि हे शिवाजी महाराजांचं स्मारक अत्यंत चांगलं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे सर राजकीय प्रश्न टायगर तीनचा टप्पा या ठिकाणी पुढे येतोय भास्कर जाधव आणि तुम्हाला पण थेट या ठिकाणी ऑफर दिलेली पाहायला मिळते काय सांगणार नाही आम्ही कालच सांगितलं दररोज सांगितलो आहे की आम्ही शिवाजी महाराज ज्यांनी ज्याप्रमाणे आम्ही गद्दारी करणार नाही शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्याप्रमाणे लोकांनी गद्द काही लोकांनी गद्दारी केली आणि आज शिवजयंतीच्या वेळीसुद्धा आम्ही तीच शपथ देऊ की आम्ही गद्दारी करणार नाही आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेबरोबर प्रामाणिक लोकांबरोबर आणि शिवसैनिकाशी आम्ही थांबू था। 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 तुमचे जवळचे मानले जाणारे जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी काल राजीनामा दिला काय प्रतिक्रिया आहे खरं तर त्यांनी राजीनामा दिलाय त्यांच्याशी आम्ही बोलणार आहोत वरिष्ठ सुना त्या दिवशी बोलतो काय मनाधारी होणार आहे का त्या दिवशी बोलवा सर काल इथनं शिंदे सग म्हणाली जर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले नसतील तर शिवसेना कुठली नसते ज्या पद्धतीने त्यांना काही सुरक्षा काढून घेतली आहे दिलीची तपास आहे या सगळ्या गोष्टीमुळे आता त्यांना कळेल की त्यावेळी उद्योजक काळामध्ये सुद्धा असंच सरकारचा पण असताना आपला विश्वास घेत नव्हतं असं हेच म्हणणं होतं की जे आता मंत्री झाले की हेच मंत्री त्यावेळी सरकारमध्ये होते आता तेच सरकारमध्ये आहेत आणि आमचं एक म्हणणं आहे की तुम्ही इतर गोष्टी करण्यापेक्षा आता महाराष्ट्रात जे वेगवेगळे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करा यांना देखील परिस्थिती अपमान करण्याची तयारी जी आहे ती उद्धव ठाकरे यांनी केली होती असं आहे तो एकनाथ शिंदे यांनी केला त्याकडे झालेल्या गोष्टीकडे पाहण्यापेक्षा तुम्ही पाहण्यापेक्षापासून वेगळे केलेला त्यामुळे तुम्ही आज महाराष्ट्राचा कारभार बघा शोषण वाढण्याचा प्रयत्न करा आज जे लोक येत नाहीत त्या लोकांना तुम्ही देत देताय त्या लोकांना दबाव टाकताय आणि त्यामुळे तुमच्याकडे आलेला प्रत्येक माणूस हा विचाराने किंवा तुमच्या प्रेमापटी तर दबावामुळे फायद्यामुळे स्वार्थामुळे हे आता महाराष्ट्र जनता वर आहे निश्चितपणे या पुढच्या काळामध्ये सुद्धा जे तुमच्या ते तो व्यक्तीच्या स्वार्थ असेल म्हणूनच जाते अशी आता माझा जनतेची भावना कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी साठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल